आऊ आऊ काका हायता काका खात ही भाकरी काय न ही भाकरी आहे ना ही का ह्याच्यात ताकद बघ, ह्याच्यात ताकद नाही. आऊ आऊ करून खात असतो. हा?
मुंबईवरनं दिला तू घबरो.
मुंबई वरसून दिलेला किती मुंबई वरसून दिला म्हणून त्यांना ताकद येता. भाकरी खाऊन बघ कसली ताकद येता की.
गे बाय, दुनिया मोठी झाली दुनिया, हे बटर खाव.
होय, बटर खाऊन मोठी झाली, भाकरी खाऊन झाली हो, समजलं? तुमची फॅशन इली याची आता बटरा खाऊन जगाची आणि ह्या गे वयात याच्यातला.
काय काय?
काय आता बघ ऐते ना नाही ताकद येतली.
यांना ताकद नाही येता, या कोण खायत नाही म्हणून माझ्या गळ्यात मारता आणू.
हो, तुका नको तर नको खाव, खातीस ते पण ता खाऊ नको, भाकरी खा.
माका नको ह्या तो काय तो चकले लाडू त्यांका.
कोणा?
पप्पांका.
हो, तुया का खात?
मी खानके माका वयाचा कंटाळलो आता या खाऊन खाऊन.
हो.
किती दिवाळी आता सरत इली. तुळशीची लग्न इली.
हा, दिवाळी तुळशीची लग्न इली मग डोळ्या नको, भाकरी खा.
मी भाकरो काय नाही तर काय हो का तू माका नको अंगा.
खा काय ता मग.
तू बरी खातो रोज बिस्किट हा.
हो तर मी आता बिस्किटा खायत नाही, तुमकाच देतोय बिस्किटा, मी खातोय म्हणून तुका किती पुढे फोडून फोडून खातस सांग माका रोज तू ठेवत.
आणता का?
हो, आणतास का? मी माझ्या भावासाठी आणतोय. भूक लागता म्हणून.
गोवान गाल्यांत चला जिलान करता नाही.
अरे त्यांका भुके लागतं कामा करून, तुमच्या ते उतानी होत काय ते यदवा गेले एक कोपरो कापल्याने तू अजून भाकऱ्यो खात.
कापणं महत्वाचं नाही, मारणं झोडणं महत्वाचा.
झोडणं महत्वाचा, झोडीत कोण वायता कोण खाय. कष्ट करून कसे खाव काय ते समजा घाम घालून येतात.
अगे, ह्यो कष्टानच पिकवलेलो गहू असा, ज्या गव्हाचो आपण खाता, समजलं काय?
हो, लोकांनी पिकवल्याने तुम्ही खाता, तुम्ही करून बघा.
आणि तांदूळ आम्ही कष्टात पिकवलेलो.
हा, कष्टान पिकवलेलो.